आ काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखी, वेद महिषामुखी बोलविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या रचनेचे नोटेशन पाहणार आहोत. काळी चारमध्ये वाजवतो आज मी. याच्यामध्ये रे ग ध नी हे स्वर कोमल आहेत. पाहूया नोटेशन. सा म म प म प नि ध नि प म ग रे रे ग प म म म. ही पहिली ओळ आहे. दुसरी ओळ पहा. सा सा नि सा ग रे ग सा नि ध नि सा वेद महिषामुखी, सा सा नि सा ग रे ग सा नि ध नि सा. आता व्हेरिएशन. सा सा नि सा ग रे ग सा नि ध नि, सॉरी सा सा नि सा ग रे ग सा नि ध नि ध प म प ध प नि ध प म. परत पहिली ओळ. सा म म प म प नि ध नि प म ग रे रे ग प म म म. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. अंतरा पहा. सा म म ग रे सा ग रे सा नि नि सा ध नि सा ग रे ग सा. ओठवरी वाणू त्याची त्याची स्वरूप स्थिती. सा म म ग रे सा ग रे सा नि, न थांबता सा म म ग रे सा ग रे सा नि नि सा ध नि सा ग रे ग सा. आता वरती जसं वेद महिषामुखी बोलले त्याच पद्धतीने चालविली भिंती मृत्तिकेचे म्हणायचे आहे. सा सा नि सा ग रे ग सा नि ध नि सा चालविली चालविली भिंती मृत्तिकेची. वरती जसं वेद महिषामुखी बोलविले दोन वेगळ्या पद्धतीने घेतलेलं आहे, त्याच पद्धतीने ही ओळ म्हणायची आहे. आणि परत काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. पुढे जे दोन अंतर आहेत याच पद्धतीने म्हणायचे आहेत. अविद्या मायेचा लागू निधी वारा ऐसे जगदुद्धारा बोलविले, हा दुसरा अंतरा. नामा मनी नित्य तारिले पतित भक्तीचे सार ज्ञानदेव, हे तिसरा अंतरा आहे हा. आणि प्रत्येक अंतरानंतर काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती ही ध्रुपद म्हणून ही ओळ वाजवायची आहे. धन्यवाद.